सांगली येथे शेतकरी संघटनेने पाटबंधारे विभागावर मोर्चा काढून पाणी योजना त्वरित चालू करा, अन्यथा नवीन पाणी योजना सुरू करा अशी मागणी केली आहे. सांगलीच्या वसंतदादा साखर कारखान्यातर्फे पंचवीस धडक पाणी योजना आणि चव्वेचाळीस पुरस्कृत योजना आहेत. या योजनेचे पाणी जिल्ह्यात शेतीसाठी पाणी पुरवठा केला जातो. मात्र हा कारखाना बंद असल्याने शेतीला पाणी मिळेना झाले आहे. त्यामुळे सुमारे पस्तीस हजार हेक्टर क्षेत्र पाण्याहून वंचित झाले आहे. त्यामुळे शेतकरी संघटनेने पाटबंधारे विभागावर मोर्चा काढला. या योजना त्वरित चालू कराव्यात, अन्यथा नवीन पाणी योजना सुरू करावी अशी मागणी शेतकरी संघटनेने केली आहे.
वसंतदादा साखर कारखान्याकडे पंचवीस धडक योजना व चव्वेचाळीस पुरस्कृत योजना आहेत. या योजनेखाली एकूण साधारण पस्तीस हजार हेक्टर क्षेत्र येतं. मात्र गेल्या दहा ते पंधरा वर्षात कारखान्याच्या भ्रष्टाचार व गैरव्यवस्थापनामुळं या एकूण क्षेत्रापैकी फक्त आठ टक्के क्षेत्र सिंचन झालेलं आहे आणि ब्याण्णव टक्के क्षेत्र हे असिंचित आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि वारंवार पाठपुरावा करूनही यांच्यामध्ये काहीही फरक पडत नाही आहे.